मनोज दादा, चौथा दिवस चालू आहे आणि प्रचंड झालेली दिसून येते. एक दोन दिवस पाण्याचा, जेवणाचे हाल झाले तरी नाहीत. आज मुंबईमध्ये अख्ख्या मुंबईला पुरेल इतका अन्नाचा पुरवठा, पाण्याचा पुरवठा झालेला आहे. खरोखरच हे अनोखं आंदोलन, विश्वात एक नंबर एकचं आंदोलन या ठिकाणी मुंबईत होत आहे आणि या आंदोलनाचे साक्षीदार म्हणून या ठिकाणी काही ठिकठिकाणाहून आलेले मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी आपण हितगुज साधू. आपण कुठून आलात?
नांदेड.
नांदेड.
नायगाव, नायगाव तालुका.
गाव?
इकळी मोर.
इकळी मोरचे का? बरं, किती लोक आलात?
आम्ही 20 लोक आलो.
कधी जायचे गावाकडे?
आता आरक्षण जायचंच ना.
आरक्षण भेटलं?
आरक्षण घेऊनच जायचं.
नाही. मुख्यमंत्री साहेबाला काय सांगसाल तुम्ही?
काय सांगायचं आहे त्याला? लवकरात लवकर आरक्षण द्या म्हणता. आरक्षण दिलं तर घरी आहेत, पावसाचं भिजायला येतात, पाणी चालू आहे, इकडे पाणी चालू आहे, परेशान आम्ही समजे. मुख्यमंत्री साहेब, आम्हाला आरक्षण द्यावं हेच आमची नम्र विनंती तुम्हाला हात जोडून की आम्हाला आरक्षण द्या. लेकरं बाळ आमचे लई वनवासामध्ये आहेत हा. आणि बघा आमच्याकडं आणि विचार करा आमचा बी थोडं, बी मराठ्याचे लेकरं बाळ आहो, लहान लहान गोरगरीब भाऊ आम्ही बी. बघा तुम्ही विचार करा.
तुम्ही बोला, तुम्ही काय सांगता मुख्यमंत्री साहेब?
ते लवकरात लवकर आरक्षण भेटलं पाहिजे एवढीच इच्छा आहे आमची, दुसरं काय.
अच्छा. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी लक्षात घ्यावं आणि 1993ला काही समाज ते शासनाने, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने न विचारता न किंवा त्यांना समित्या गठीत न कुठले पुरावे असता एकदम OBCमध्ये टाकले आणि सगळे पुरावे आहेत कुणबी आणि मराठा एक असल्याचे. कारण जाणून बुजून 2 वर्षापासून मागच्या 5-6 वेळेस उपोषणाला बस कमिटी झाल्या, शिंदे कमिटी आली, शिंदे कमिटी, सगळ्या गोष्टी झाल्या असताना विनाकारण चाल आणि मराठा समाजाला वेठीस धरणं. मागचे 40 वर्ष समाज शांततेमध्ये, तुमचं हे सगळं उचल बांगडी करणारं तुमचं जे खेळ चालू आहे, आई मला आंबान जायत्या खांबा, असा जो तुमचा प्रकार आहे, विरोधात आलं की त्यानं म्हणायचं त्याला आरक्षण दे आणि सत्तेतल्यानं म्हणायचं विरोधकाला विचारा, असा जो खेळ चालू आहे यावेळेस जमणार नाही. आणि सगळ्या पक्षाला आता हे जर आरक्षण आक्रमक झालं तर सारे मुंबईतले तुमचे घर काढून आंदोलन त्याच्यावर करतील. आज पुण्यामध्ये ओबीसी समाजाची बैठक झाली, त्याच्यामध्ये मंत्री म्हणाला जाते, हिजडे जे मंत्री आहेत, आमदार आहेत, ते ही एक स्वाभाविक आहे आणि याच्याच मुळं समाज पेटून उठून स्वतःची
2000 चपात्या, 20 भरणी रायतं घेऊन या ठिकाणी मावळ्यासाठी या ठिकाणी घेऊन आम्ही हजर झालेलो आहोत आणि या ठिकाणाहून आम्ही आता शिवाय आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही, त्याच्यावरती आम्ही ठाम राहणार आहोत. आणि या ठिकाणी साहेबांना आम्हाला एकच विनंती करायची आहे की या ठिकाणी त्यांनी लवकरात लवकर आम्हाला आरक्षण द्यावं आणि आमच्या लेकराबाळाचं हित करावं, अशी मी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती या ठिकाणी. कारण खरंच आमच्या लेकराबाळांना कितीतरी मेहनत करून आम्ही खर्च करून आमच्या लेकराबाळाला नोकरी नाही, कुठं शिक्षणामध्ये आरक्षण नाही, काहीच नाही. आम्हाला लाखो रुपये खर्च करावा लागतो आणि तो कुठून करायचा? आम्ही लाखो रुपये खर्च करायचा म्हणलं तर आम्हाला 200-300 रुपयाची आम्हाला मंजुरी करावी लागते आणि ते आमचं पोटच भरायला तयार नाही, तर आम्ही शिक्षणाचे फीस आम्ही कुठून भरणार, याची थोडीशी जाणीव घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आरक्षण द्यावं, यामध्ये त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो.
मुख्यमंत्री साहेबांना निवेदन खूप छान पद्धतीने केलेलं आहे. खरोखरच महाराष्ट्रामध्ये शेती करणारा समाज म्हणजे मराठा समाज आणि मराठा समाजाच्या वाट्याला कधी नैसर्गिक आपत्ती तर कधी शासकीय भाववाढ, भावाचं संकट, कमी भाव देऊन त्यांचा माल घेतला जातो हिरावून आणि त्यांच्या मातीमोल भावानं विक्री करण्याची वेळ आणल्या जाते. त्यामुळं लेकरांचं शिक्षण करण्याचं मध्ये हतबल झालेला आहे समाज आणि आरक्षण जर भेटलं तर निश्चितच त्याच्यामध्ये सवलती भेटतील, फीस सवलत भेटेल, हॉस्टेलच्या विविध प्रकारच्या सवलती मिळतील आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण भेटेल. या उद्देशानं आज समाज शासनाकडे पाहतोय. शासनाने जास्त दिवस वेळ न घेता, मनोजदादा जरांगे पाटलाची तब्येत खालावत चाललेली आहे, तर अधिकचा वेळ न करता लवकरात लवकर तातडीनं रिझर्वेशन देणं फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बोलायचं. या, या, या. कुठून आलात तुम्ही?
आम्ही इकळी मोरगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
सगळे इकळी मोरचे.
आणि माझी मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की साहेब, लवकरात लवकर मार्गी लावा हा विषय. आणि दादाची तब्येत खूप खालावत चालली, हे लक्षात घ्या तुम्ही. कारण हे एवढं सोपं नाही. तुम्हाला वाटतंय मराठे आलेत, शांत आहेत, शांत बसतायत. मराठे शांत बसण्याला पण काही हद्द आहे. मराठ्यांचा इतिहास आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. मराठे जर उद्रेक केले ना, हे तुम्हाला मुख्यमंत्री साहेब परवडणार नाही, एवढं लक्षात घ्या. आणि हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर हा मार्ग सोडवा.
या ठिकाणी आणखी काही लोक आलेले आहेत, यांची घेऊ. काका, कुठून आलात तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्याहून आलो.
गाव?
बोरी सावंत.
किती जण आलात?
आम्ही आलो तर 10-12 जण, दोन चार वाहन आहेत, लहान एक पिकअप.
कधी जायचं?
आता आरक्षण घेतल्यावर.
तोपर्यंत जायचं नाही.
नाही जायचं.
हा, खाण्यापिण्याची तर आता व्यवस्था.
आता काय गाडी आजच पुन्हा आले न उद्याच्याला तीन गोण्या गाळून आल्यात. तीन गोण्या बुंदी गाळली, आता निघाला असेल ट्रक.
तीन गोण्या बुंदी?
बुंदी गाळून.
तुमच्या गावातले. बर, अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन आहे. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी आंदोलन पाहू शकता, अतिशय स्वच्छता सुद्धा चालू आहे या ठिकाणी आंदोलनाची. या ठिकाणी कोणते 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 डॉक्टर? घेतल्याशिवाय राहणार नाही. हा.
कोण आहे? कुठलं चॅनल आहे काय? का आपलेच आहे?
हा, Yashachi Garudzep.
आज तमाम मराठा समाज आज 4 दिवस झालं त्या आझाद मैदानावर एवढी काय गर्दी करून उभे आहेत की ते काय मूर्ख नाहीत. हे सरकार जर म्हणत असेल का आम्ही दिलंय तुम्हाला 10% आरक्षण, अरे आम्ही ते मागितलंच नाही. मागितलं नाही ते देण्याचा अधिकार काय तुम्हाला? आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. कुणबी आणि मराठा एक आहे असे अनेक पुरावे आम्ही अनेक वर्षापासून सादर केलेत. तर आरक्षण हे आमच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ही एवढीच काय, पण अजून 2-4 दिवस जाऊ द्या. दादांनी पाणी सोडलंय. दादांना जर काय उद्या काय जर वाटलं तर संपूर्ण मुंबईचा एकही अधिकारी, एकही मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रात कुठं फिरून देणार नाही, एवढी मराठ्यांची ताकद आहे. आणि आम्ही आरक्षणाबद्दल अभ्यासपूर्वकच मागतोय. आम्ही कोणाचं मागत नाही, आमच्या हक्काचं तेच मागतो. कुणबी आणि मराठा एक आहे, कुणबी आणि मराठा एक आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. पाटील म्हणतील तसं.
सरकारने मराठ्यांचा अंत बघू नये, अंत बघण्याचं काम केला, पण त्यांचा इथे तो त्यांचाच अंत झाला. कारण काय, सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी जे हाल केले मराठा समाजाचे ते मराठा समाजात कधी विसरणार नाही. आणि नतिभ्रष्टप्रमाणे वागणूक दिली, म्हणजे आज पाणी आणण्या पाण्यापासून माणूस एखादा गोरगरिबाला स्वतःहून दान करण्याचं काम करतो, पण यांच्यात ती दानतच नाही. ही दानत नसल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये त्यांना अधिकार नाही मुख्यमंत्री राहण्याचा. आणि जरांगे दादा पाटील काय मागणी मागतायत का, जे हायकोर्टाचा, जे मुंबई हायकोर्टाचा गॅजेट आहे, साताऱ्याचा गॅजेट आहे, बरोबर आहे, हैदराबादचा जो गॅजेट आहे, म्हणजे आमच्याकडे पुरावे आहेत आणि त्या पुराव्यानिशी आम्हाला कुणबी हाच मराठांना मराठा हाच कुणबी, त्याच आधारे जरांगे दादा पाटील आम्हाला बोलतात का आम्हाला सरसकट सरसकट तुम्हाला जर अडचण होत असेल तर सरसकट सोडा, पण आम्हाला कुणबी दाखले द्या आणि मोकळे करा. हीच आमची मागणी रास्त आहे आणि ती मिळाल्याशिवाय मराठा समाज सोडणार नाही आणि तोपर्यंत जरांगे दादा पाटील इथून निघणार नाही. आणि जरांगे दादा पाटलांना काय झालं तर सर्वस्वी जबाबदार सरकार असेल, मग मराठा इथं थांबणार नाही आणि मग जे काय होईल त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार असेल.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
लागू न करता दाबून ठेवले आहे,
मी पहिल्यापासून सांगितलं,
लागू न करता दाबून ठेवले आहे.
मी पहिल्यापासून सांगितलं,
दादाचे या ठिकाणी मार्गदर्शन चालू आहे, त्यासाठी पत्रकार परिषद.
जन्माचा शेवटचा आधार कोण असेल तर ते न्यायदेवता. सरकारने नाही ऐकलं तर न्यायदेवता न्याय करतील. त्याचप्रमाणे न्यायदेवतेनं आमच्याशी जो न्याय केला त्याबद्दल मी न्यायदेवतेचं, मान्य न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो. आता दुसरा मुद्दा महत्वाचा, मी जाहीरपणानं सांगतो आणि माझं हे सांगणं आता शेवटचं एवढं लक्षात ठेवा. ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं, नियमाचं पालन करायचं आहे. इथं बाजूला 200 मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून दिलंय. जेवढ्या गाड्या आहेत मुंबईभरात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा, मैदानावर झोपा, हे मला तुम्हाला शेवटचं सांगायचं. आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं, तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता. मला माझ्या जातीला मोठं करायचंय, माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचंय. मी मला हेच शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं. तुमच्या बुद्ध्या जर ठेप्याला असल्या तर समजून घ्या मला किती वेदना असते, मला किती त्रास असेल या उपोषणाचा. कोणासाठी? तुमच्या लेकरा बाळांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय. तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकरं सुखी समाधानी करायची आता पिढ्याना पारची, माझी जात मोठी करायची, त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतोय. मी समाजाचा अपमान होईल, मान खाली होईल असं कधी वागत नाही. म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला. मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग? मला इतक्या वेदना असून दोन घोट पाणी पिऊन, घोटभर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार, काय उपयोग आहे तुमचा? म्हणून शेवटचं सांगतो, मुंबईभरात जेवढ्या गाड्या असत्या तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा. तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका. मला वाटतं आंतरवालीत पण हेच पोरं होते आणि मुंबईत पण हेच आहेत, दुसऱ्याला त्रास नाही देत. इतकाच मीडिया सुद्धा आंतरवालीत होता, किंबहुना याच्यापेक्षा जास्त. कधी पत्रकारांचं कधी ऐकायला नाही आलं की त्रास झाला, इथंच मात्र ऐकायला येतं, त्याच्यामुळे आमचा संशय खूप बळ होतोय. बरं, हेच ते पोर आहेत, आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देते? हे काहीतरी षडयंत्र आहे, आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. रोडवर पण हेच आहे, कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं, ते उंदीर मिशा कोणीतरी बी सांगतो वाटतं पोरायला की तुम्ही रोड आडाच लागतो, असं मला कळालंय. बेट्या तो 2-4 बारे झालेला आहे. मी फक्त आंदोलनामुळे गप आहे. तो आंतरवालीला पण हेच केलं होतं एकदा, तर तो या जिल्ह्यात पण हेच केलं, तर मुंबईत पण हेच केलं. तो मूक मोर्चाच्या टायमाला पण हेच केलं. तुला आम्ही चांगले ओळखून येतो.
तुला आणखीन एकदा सांगतो, तू माया नादाला लागू नको. तुला माहिती आहे मी किती गंड्याचा आहे. मी जर मागा लागलो तो खुटा उपटीतो पुरा. असे चाळे करू नको, तुला घरी झोप, कारण इथं माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. माझी जात मला पुढं न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचंय. तुला अशी सवय आहे पैशा पुढं. तो कसा मोठा झालेला आहे, तो आधी किती भिकारी होता, हे सगळं माहिती आहे आम्हाला. आणि तुला चांगलं माहिती आहे मी किती विचित्र नमुना आहे. त्यामुळं सावध होय. माझं समाजाचं पोरा सांगणं आहे, मी सांगितलं तेवढं करा, मला डबल डबल बोलायला लावू नका. सगळ्यांनी ग्राउंडवर गाड्या घ्या, निवांत ग्राउंडवर झोपा. तिथं जेवणाचं अख्खे मुंबईत जेवण इतकं जेवायला आणायला लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठे तुमच्यासाठी. आपण आपल्याला त्रास दिल्यावर आपण कमी नाहीत. आपण एकट्या मराठ्याची 5 ते 6 राज्य एवढी ताकद आहे, एकट्या मराठ्याची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला मया आहे म्हणून एखाद्या तुम्ही तसं करत बी असाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं आहे हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायच्या तर ग्राउंडवर झोपायचंय, नसतं आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. वेळची वेळेला बघू ना. तुम्ही शांत राहा, एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माया जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊन दे, गोळ्या घेऊन येऊन दे, बंदूक घेऊन येऊन दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊन दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच की पोरा असा होता असेल. तिथं कुठं तरी जवळच आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहित नाही, कॉर्नरच का क्रॉस हे नाव असे ठेवतात बदगे जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हात हात लांब नाव ते घेता येणार आणि फेता येणार. म्हणजे क्रॉस मैदान आहे कुठंतरी, तिथं गाड्या नेऊन लावा आणि झोपा. जिथं जिथं मैदान असते तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीन मैदान उघडं करून देतो. मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे. हा, आज रात्रीतून उद्या नाही तर बाबा मी इथून पोराचं टीम पाठवीन आणि तो बापाला नाही गावाकडे फोन करीन, या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून, हे पक्षाच्या अवलादी, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा. कोणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. त्याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही.
मुंबईच्या बाहेरून येणारे जे लोक आहेत त्यांना वेशीवरती थांबवा. तुम्ही शनिवार रविवार असं म्हटलं की सुट्ट्याचा दिवस आहे.
कोण म्हणलं?
जे बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना वेशीवरती थांबवा असं काय आहे का, किंवा तुम्ही काय त्यांना आवाहन करता? वेशीवरती थांबवा.
मी सांगितलं ना तुम्हाला, न्यायदेवता मी तुम्हाला अंतरवालीत होतो 10 दिवसापूर्वी सांगितलं, गरिबांचा आधार न्यायदेवता. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. तसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. न्यायदेवतेचं बाहेर राहणार, मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथं बसा, हे न्यायदेवता म्हणू शकत. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही, त्याच्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण नियमाचं पालन होणार. बर, मला नाही माहित. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. हे बघा, तुम्ही तरी किमान 10-12 जण असेल, तुम्ही आपला सेकंद सेकंद बघितलेला आहे. मला म्हणजे 4 रात्री 4 दिवस उपोषणात त्यांनी किती हाला केली. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हाताला धरून उठवणारे लोक आहेत. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरच्या ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो, तुम्ही पण पालन करा. मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून. बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही, दिसत नाही. कशाच्या बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहित नाही, पण आमच्याकडे काही निरूपा नाही. त्यांच्या त्यांच्याच बैठका सुरू असतात. लगन घाई चालू असेल त्यांच्या तिकडे दुसरी. मी आहे ना इथं. मग काय कुठलं खेटर? आणि तुमच्या काय पाय मोडे काय? अशी कोणती पद्धत आहे? आम्ही चर्चा लिहावं, आमकं करावं, चर्चा फिरच्याला नाही पाठवत आम्ही कोणा. तिकडेच गेले फोटो जायचे. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चा लिहा ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे 500-500 किलोमीटरवर येते. तुम्हाला इथं.